त्यांच्या नातवंडांना दूध मिळत नव्हतं, त्यांची बायको लढत होती तिथे, ज्यांनी ईडी सीबीआय तुमच्या घरात पाठवलं, तुमच्या नातवंडांचे हाल झाले, ते त्यांना विनम्रपणे अभिवादन करत होतो. रामकृष्ण हरी. मी तर केलं नसतं. आणि जर सदानंदनी मला असं केलं असतं तर मला फार दुःख झालं असतं.
ताई,
अरे अशा लढणाऱ्या बायका पाहिजेत, मग आम्ही बरे यांच्यापेक्षा. माझ्या घरी ईडी पाठवली असती ना तर मी म्हणलं असतं ईडी इन्क्वायरी करा, मी नसते विनम्रपणे झुकले असते. प्लीज, आम्ही खूप स्वाभिमानी मराठी बायका आहोत.
ताई, तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत आहात, ते हसन मुश्रीफांचा फोटो सध्या व्हायरल होत आहे. त्यांच्या हातामध्ये एक फाईल पण दिसते आहे.
मी असं व्यक्ती तुम्हाला का वाटावं की मी कोणाबद्दल बोलते?
त्यांच्या हातामध्ये एक फाईल पण दिसते आहे. कशाची फाईल असावी, काय वाटतं तुम्हाला?
दोघांची क्रेडिबिलिटी ॲट स्टेक आहे. Amit Shah जींना मला प्रश्न विचारायचा की ज्या माणसाच्या घरी तुम्ही ईडी पाठवली, ज्या माणसावर तुम्ही ईडी आणि सीबीआयच्या केसेस केल्या, त्या माणसाला डर्टी डझन तुमचा पक्ष म्हणत होता, मग तुम्ही त्याला हँडशेक केलाच कसा? ती फाईल क्लिअर आहे का? मग भारतीय जनता पक्षाने आणि Amit Shah नी क्लिअर चट येऊन टीव्हीवर सांगितलं पाहिजे की हो, मी जो हसन मुश्रीफवर आरोप केला तो खोटा होता.
मुळात.
एवढं तरी खरं बोलावं त्यांनी, पहिला मुद्दा. आणि हसन मुश्रीफांनीही त्यांना शेक हँड करताना आम्हाला सांगावं की हो, हे Amit Shah आहेत, त्यांनी माझी माफी मागितली आहे की माझ्या घरावर हल्ला केला, माझ्या नातवंडांना दूध दिलं नाही, माझी बायकोची अश्रूंची किंमत Amit Shah नी आमच्या घरात येऊन फेडली म्हणून मी त्यांना हँडशेक करतोय. अरे बायकोच्या अश्रूची किंमत काय माहिती, एका महिलेला तिचं दुःख माहिती आहे, काय दुःख असतं, काय लढली आहे मुश्रीफ साहेबांची बायको, त्या मान गए उसको. मी त्या महिलेबद्दल नेहमीच माझ्या आयुष्यात नेहमीच अभिमान वाटे. औरत हो तो ऐसी, बीवी हो तो ऐसी, दादी हो तो ऐसी. काय लढली आहे ते ईडी सीबीआयशी, मान गए.
अजितदादांना काल एका कार्यक्रमामध्ये बोलताना असं म्हटलं की शरद पवार माझे मोठे काका आहेत, मी त्यांना काय बोलणार, मी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून मी पाहू शकत नाही, मी मान खाली घालेन. काल एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
मला नाही माहिती याच्यातलं काय, म्हणजे कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये काय बोलले
एकंदरीतच मागच्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीनं वक्तव्य शरद पवारांसंदर्भात त्यांनी केली, अनेक वेळा पक्ष फुटल्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या, त्यांची भाषणंही चर्चेत होती. असं असताना त्यांचं हे स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे की त्यांच्या डोळ्यात डोळे मी घालू शकत नाहीये, ते जर समोर आलं तर मी मान खाली घालेन.
मला नाही माहिती यातलं, म्हणजे मी तुमच्याचकडून ऐकते.
याच कॉन्क्लेव्हमध्ये अजितदादांनी खंत व्यक्त केली आणि ते म्हटले की मी प्रत्येक वेळी उपमुख्यमंत्री पदापर्यंतच पोहोचतो, मी पुढे जात नाही. एकीकडे अजित पवार आता मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न पाहत आहेत, तर पण प्रत्येक वेळी त्यांना तिकडे स्टॉप दिला जातो. कसं बघता या घटनेकडे आणि आता पुढच्या प्रवासाकडे?
मला नाही माहिती, दुसरे का घर में क्यों झाकू मैं, मलाच एवढं काम आहे. माझ्या मतदारसंघात निधी येत नाही, maharashtra मध्ये महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, सोयाबीनला भाव नाही, कांद्याचा प्रश्न परत ऐरणीवर आलेला आहे. एवढी कामं आहे तू, माझीच मला कामं संपायला असा दिवस जातो. आता दुसरे के घर में क्यों झाकू मैं, मला वेळ पण नसतो.
Zee 24 taas.